अमेरिकेतून विमानांच्या विमानं भरून भारतीय नागरिक भारतात पाठवले जाणार. पहिलं विमान आज पंजाबमध्ये लँड होणार. महाराष्ट्रातील दोन नागरिकांचा समावेश. मात्र नेमका हा प्रकार आहे तरी काय, हे जाणून घेण्यासाठी ही रील शेवटपर्यंत नक्की पहा. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald trump यांनी सत्ता हातात घेताच मोठी कारवाई सुरू केली आहे. ही कारवाई सुरू केली आहे तिथं बेकायदेशीर राहणाऱ्या लोकांविरोधात. आतापर्यंत भारतातील तब्बल 200 पेक्षा जास्त लोकांना पकडण्यात आलं आहे. या सर्व लोकांना घेऊन C-17 नावाचं विमान भारतात दाखल होणार आहे. पंजाबच्या अमृतसरमधील गुरु रामदासजी विमानतळावर हे विमान लँड करेल. या विमानातील 104 लोकांची ओळख पटल्याची माहिती आहे. सरकारचे प्रतिनिधी आणि पंजाब पोलीस या सर्व लोकांना रिसीव्ह करतील. यातील सर्व लोकांची गुन्हेगारी रेकॉर्ड तपासले जाणार आहेत. जर गुन्हेगारी आढळले तर त्यांची तिथूनच तुरुंगात रवानगी केली जाईल. या सगळ्यांमध्ये दोन महाराष्ट्रातील लोक असल्याची माहिती आहे. एका मीडिया रिपोर्टनुसार तब्बल 18,000 भारतीय नागरिक अमेरिकेत बेकायदेशीररित्या राहत आहेत. त्यामुळे येत्या काळात अमेरिकेकडून विमानांच्या विमानं भरून लोक भारतात पाठवले जाऊ शकतात.